हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज नाश्त्याचं बनवणार आहे. हे बघा, आलू छान उकडून घेतलेले आहे आणि सिल्ट काढलेलं आहे. मी आता याला छान बारीक करणार आहे, कद्दूकस करणार आहे. आता यामध्ये आपण एक कांदा टाकत आहे, बारीक छान बारीक बारीक चिरलेला, आणि हिरवी मिरची आहे ते पण बारीक चिरून आहे, आणि हे मिरचीचे दाणे आहे. आणि बारीक चिरलेला सांबार आहे आणि पांढरे तीळ आहे आणि थोडा ओवा आहे आणि हे चाट मसाला आहे थोडा. मध्ये आता रवा मिक्स करायचा आहे, चवीनुसार मीठ. छान याला आता असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट पण टाकू शकता, हळद पण टाकू शकता. मी नाही टाकत आहे. मिरची आहे छान हिरवीवाली, असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं छान भिजवून घ्यायचं आहे. हे माझं भिजवणं झालं आहे. आता असं छान पेढ्याचा आकार देऊन हे असं आकार देऊन आपण बनवून ठेवते मी असे, आणि नंतर तेलामध्ये तळायचे, असे बनवून ठेवायचे. लहान मुलं मोठे सर्वच आवडीनं खाऊ शकतो हे नाश्त्याला. हे बघा, तेल ठेवलेलं आहे तापाला. तापलं का नाही तापलंच, असे सोडायचे आहे छान. आता पलटवून घेऊया.
टाकल्याबरोबर लगेचच फिरवायचं नाही आहे, थोडं पकू द्यायचं आहे. छान फुल फुलते हे. गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही आहे, तेल पण चांगलं गरम करून घ्यायचं आहे. खूप छान लागते असे आलू टिक्की. नाही, आलू टिक्की नव्हे, जाड पातळ आपण आवडीनुसार ठेवू शकता. माझे थोडे जाडच झाले, छान लागते पण. हे बघा, गॅस मिडियम आचेवरच ठेवायचा आहे, कारण अंदरचं वगैरे पकलेलं पकलं पाहिजे. थोडं जास्तच लाल झालं आहे. आणि हे बघा, असं छान पुरीवाणी फुगलेलं आहे, पकलेले आहे. आता मी काढून घेते. छान तेल असं नितळू द्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे पूर्ण काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी काढून घेतलेले आहे. आणि सॉस सोबतही खाऊ शकता, असे पण खाऊ शकता. गरम गरम छान लागते आणि खूप लवकर होणारी रेसिपी नाश्ता आहे आपला. कसे वाटलं तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा रेसिपी. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझे व्हिडिओ बघत चला आणि मला सपोर्ट करा. हे बघा छान.